तिकडे कोल्हापूरच्या Jyotiba मंदिर परिसरात भेसळयुक्त प्रसाद आढळलाय. या भेसळी विरोधात ग्रामस्थांनी उपोषणाचा इशारा दिलाय. प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप दख्खनचा Jyotiba मंदिर परिसरात विक्री केला जात असलेल्या प्रसादात भेसळ असल्याच्या तक्रारीमध्ये वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागानं यामध्ये कारवाई केली आहे, मात्र तरी देखील भेसळयुक्त प्रसाद विक्री होत असल्याचं ग्रामस्थांकडून सांगण्यात येत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण कुंदा पेढे हा प्रसाद म्हणून घेत असतात. कमी किमतीत माल तयार करून जादा दरानं विक्री करण्याच्या उद्देशानं ही भेसळ सुरू असल्याचा आरोप स्थानिकांचा आहे. या ग्रामस्थांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
गेल्या अनेक दिवसांपासून कोल्हापुरातल्या दख्खनचा राजा Jyotiba या देवस्थान परिसरामधल्या भेसळयुक्त पेढ्यांची चर्चा आहे. खरं तर याच भेसळयुक्त पेढ्यांवर कारवाई देखील अन्न व औषध प्रशासनाने केली, मात्र ठोस अशी कुठेतरी कारवाई दिसून येताना पाहायला मिळत आणि याच्यातूनच आता कुठेतरी ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक भूमिकेतून पाहायला मिळतात. हे जे पेढे आहेत ते पेढे कुठेतरी भेसळयुक्त पद्धतीनं विक्री करत असल्याचा आरोप या सगळ्या ग्रामस्थांकडून होतोय. खरं तर याबाबतची कारवाई देखील अन्न व औषध प्रशासनाने केलेली होती, काही माल देखील जप्त केलेला होता, मात्र तरी देखील अशा पद्धतीचा माल जो आहे तो अजूनही अशाच पद्धतीने विक्री केला जातोय, कुठेतरी दमदाटी केला जातोय. एक अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या सुद्धा समोर त्यांना पाहायला मिळतात. खरं तर काय नेमका प्रकार आहे या सगळा Jyotiba देवस्थानामध्ये?
गेली 4 वर्षे या कलाकंद पेढ्याच्या विरोधात मी जिल्हा प्रशासनाच्या निर्देशात आणून दिलं, परंतु जिल्हा प्रशासनाचे जे अन्न आणि भेसळ प्रतिबंधक आहेत त्यांचे आणि यांचे काही लगेबंधू आहेत का असं माझ्यासारख्याला वाटायला लागलं. कारण त्यावेळेला ते येतात त्यावेळेला ते सगळा पेढा चांगला आहे म्हणून सांगतात, कारण त्यांच्या ज्यावेळेला पेढा तपासला जातो तो पेढा चांगला दिला जातो आणि ते पेढा आत ठेवला जातो असं दुकानदारांच्या त्यांच्यात लगेबंद आहे. कारण ज्यावेळेला हा पेढा काही लोकांनी भाविकांनी खाल्ला त्याला बरोबर त्रास झाला असं माझ्यासारख्याला अनुभव आहे. 4 वर्ष झाली आम्ही काम करत असताना 2000 किलो पेढा साहेब जर जप्त हे अन्न भेसळ आम्ही जाऊन करून यांना दाखवत असेल, मग ह्यांची कारवाई करायचं आहे का नाही? यांचं काय कर्तव्य आहे? हे काय करतात घरात बसून? यांना पगार आहे हो आमच्या सगळ्या भाविकांच्या खिशातल्या पैशाचा, मग आम्ही कारवाई करायची का ती? आमच्या भाविकाच्या आरोग्याशी कोण खेळत असेल तर अन्न भेसळ प्रतिबंधकच त्याला जबाबदार आहे असं माझं मत आहे.
आतापर्यंत किती वेळा कारवाई झाली, काय नेमकं किती मुद्देमाल जप्त झाला आतापर्यंत?
आतापर्यंत एकदा 2000 किलो पेढा जप्त झाला, एकदा ब्लेड पान सापडलं, त्याच्यानंतर आत्ता 600 किलो पेढा परवा सापडला. परवा दिवशी काल आम्हाला जवळजवळ 30-35 किलो सापडला. तरी हे ह्यांना किती वेळाही फोन करा, हे अधिकाऱ्यांनी फोन करून हे जिल्हा हे येत नसतील अन्न प्रशासन, तर हे करतात काय असं माझ्यासारखा सवाल आहे.
भेसळ म्हणजे नेमकं याच्यामध्ये काय भेसळ होतं, काय नेमकं भेसळ?
याच्यात भेसळ विकण्याचे काम म्हणजे अन्न भेसळचा प्रश्न आहे. कारण का आता अन्न भेसळनं परवा आता ह्यांनी सांगितलंच 30-35 किलो आणि त्याच्या आधी जास्तीत जास्त किती 2000 किलो पेढा तपासण्यात आला, त्यावेळी भेसळ दिसलीच.
2000 किलो.
मग आणि जनतेनं काय करायचं? जनते हातात भेसळ तपासण्याचा अधिकार आहेच काय? मग यांची तक्रार कुठं मांडावी? तर अन्न भेसळ. अन्न भेसळचा अधिकारी सांगितल्यावर स्थानिक लेवलला येत नाहीत. विक्रेत्यानं सांगितलं तर तो लगेच हजर राहतो आणि त्यांच्या तपासणी करतो असं नाही, त्यांच्या कुठल्याही कारवाई होत नाही, त्याचं नाव डुप्लिकेट.